नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज मी माझ्या गावाला चाललेली आहे. तर बघा ही बघा अजून झोपले आमचे पिल्लू. ही बघा मस्ती करते. तर चला चाललोय आम्ही आता. चला माधुरी जातो.
बाय.
यो आम्ही शनिवारपर्यंत ये. हं.
बाय.
हा तर मम्मी पण येते आमच्या गावाला.
कोणाची
कराडला आम्ही चाललोया.
तिथनं जागा करायची
अशा बघा आता आम्ही आहे ना काय ना गाव नाव आहे आंबाटकी घाटमध्ये, पण उलटायला का व्हायला लागले.
खंबाटकी घाट.
हे बघा ट्रॉफिक बघा किती आहे. तर बघा साईबाबाचं मंदिर, मंदिर नाही सॉरी, साईबाबाची मूर्ती बघा किती मस्त मोठी आहे.
उंचावर
कोणचं गाव म्हणली?
हे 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 कर की कुठलं तरी हॉटेल आहे ना.
होय, पण गाव कोणचं आहे? वायच्या पुढे आलोय ना. हे सुरुळ गाव आहे, दावजी पाटलाचं गाव. हम्म दावजी पाटलाचं मंदिर आहे इकडे. तर सुरुळचं कोण कोण आहे कमेंट मध्ये सांगा. तर बघा आमची चिव कुठं बसली, जागा व्हायना म्हणून इथं बसवलेली मधी, जागा नाही ना वर बसवली, ठीक आहे. तर बघा आता आम्ही सातारच्या पुढं आलोय. कुठं आलोय ते नाही माहिती, इकडचं एवढं आम्हाला माहिती नाही.
होय, शेंद्रा
शेंद्र, हा सातारा शेंद्र.
दलमंगला दवाखान्यात दलमंगला आणायचं रेशमा रेशमा.
हम्म हा हम्म बघा आता आम्ही पालीमध्ये आलोय. हा हा ना, काय इकडं पाली आहे, इकडून जातो रस्ता. तर आम्ही चाललोय कराडला. बघा ट्रॉफिक भरपूर लागलेलं आहे, तर त्यामुळे आम्हाला किती उशीर झालेला आहे. तर आता कुठं आलोय हो आपण? कराडमध्ये ना. तर आता आम्ही कराडमध्ये पोचायला लागलोय. बघा लाईन बघा कितीपर्यंत लागली, त्यामुळे आम्हाला उशीर झाला, नाही तर कधीच आम्ही पोचलो असतो ना, आहे ना ग. तो बघा ट्रॉफिक एवढं आहे ना की गाडी कुठनं कुठनं काढतात माणसं बाई.
गटर दाखवायचं होतं ना ते तिथलं.
गेला ती मागं. तो बघा ट्रॉफिक किती लागले आहे, गरमीने नकोसं झाले आम्हाला. दीदी कुठं जातो बघा,
वारं खाऊन वार लागते काय?
डोकं दुखायला लागलंय.
हा
मई कोणची नदी आहे?
काय कृष्णा कोयना तर काय करणार?
तर बघा आता किती उशीर झाला ट्रॉफिक, किती उशीर झालं हो? दोन तास झाले का? दोन तास झाले ट्रॉफिकमध्ये अडकलोय.
नदी पालीलाच गेले ना ती नदी ना. हा, अशी इकडं. काय नाही, पण ही नदी कोणती? कृष्णाच आहे वाटतं. कृष्णा.
आता कराडमध्ये आलो आम्ही. आताशी ट्रॉफिक तरी इकडं ट्रॉफिक आहेच आहे ना. गॅस भरायचं म्हणून चाललोय ना. हे बघा ना, इथं आहे गॅस, हे समोर काय गॅस आहे. तर बघा गॅससाठी आम्हाला खूप किती लांब जायला लागले या. कराडला हवेला तर नव्हता म्हणून पुढे जात चाललोय बघा आता. आता तिथं दोन तास घालवला, आता इथं किती तास घालवतोय कुणा माहिती. तर बघा इथं थांबतोय आता आम्ही. हे कुठं आलोय आपण? तर बघा आता आम्ही इथं थांबलोय नाश्ता करायला.
मिसळ किती घेऊ मिसळ तुम्हाला?
मिसळ मागवतोय.
तुला मिसळ
घ्या काय घ्यायचंय, पण लय जोरात भूक लागली. बघा आम्ही आता इथं मिसळ काय रे स्पेशल मटकी मिसळ खायला बसलेलो आहे. तर मला काय गावचं नाव नाही माहिती या, पण लय भूक लागलेली म्हणून थांबलेलो. हे गावचं नाव विचारा ना त्यांना, काय गावचं
तेवढी फाटा, तेवढी फाटा.
काय? होय, आम्हाला माहिती नाही इकडचं, पण सी एन जी भरायला आम्ही आलो इकडे.
चला इकडे बोलव.
तर चला या सगळ्यांनी मटकी खायला. खा, गुलाबजामुन बी आहे ना. तर बघा बघा त्यामध्ये काय काय आहे. लस्सी, मटकी, गुलाबजामुन, दही बी आहे. खा.
मटकी घे थोडी.
तुमची नाही प्लेट आली ना अजून? कशी चांगली लागते ना?
चांगली.
पण किती शेजारनं गाडी.
आता खाऊन झालंय आमचं.
किती झालं?
तर आता आमचा हिसाब चाललाय किती खाल्लंय ते.
चारशे रुपये गेले ना? चारशे रुपये, हे चाळीस चाळीस आणि
तर बघा किती अजून इकडं
भजीचं चाळीस.
तिथे ट्रॉफिक आहे ना इकडे. हम्म, तिथं पाय नाही दुखायला लागले.
एक्स्ट्रा दोन पाव.
आम्ही इथनं निघतोय, खाल्लं पोट भरून. गरमीनं बघा कसा चेहरा झालाय, वैतागले सगळ्या गरमीनं आम्ही.
तुम्ही अगरबत्ती
दीदी तर बघा खोपच्यात घुसली. भेटला नाही, मग पेट्रोल भरलं. लय लांबपर्यंत गेलेलो पण नाही भेटला. तर गॅस भरलाय, ए सॉरी पेट्रोल भरलाय. आता चाललोय पुढं आम्ही. मग बघू पुढं आतमध्ये कराडच्या आतमध्ये भेटला तर तिथं भरून घेणार. मग उद्या बी जत्रेला जायचंय त्यासाठी.
एवढं शिक
आता आम्ही कराडमध्ये घुसलोय.
हो ना. सारखेच. आणि म्हणती दादा मला आता खूप जायचंय, दादा मला आता त्यांचा त्यांचा खूप जायचंय, त्याची भूत घ्यायची मला
आज अजून बाळूमामाची बकरी आहे.
काय घ्यायची नाही. बाळूमामाची
आता कुठं आलोय आपण हो?
इथं गावात पण ही बाळूमामाची बकरी हे बघ किती छान सगळी बाळूमामाची बकरी. हा, बाळूमामाची बकरी सगळी काळीच असते.
खाली बघ किती गोर.
तेव्हा जाऊ द्या.
अरे मोदीचं बरं आहे.
तर बघा आता आम्ही ताकारीमध्ये आलोय.
मागचं तर दाखवायचं होतं.
बाहेरून आलो ना, मग तिथे बोर्ड होता मग.
आले.
ते बघा ट्रेन.
तुमची मम्मी ह्याच्यामुळेच गाडीने येत असेल, ट्रेन.
तर बघा ट्रेन आली म्हणून सगळी गाडी थांबली ती. तर बघा आता आम्ही कुंडल फाट्यावर पुढे चाललोय.
काय तर वडापाव होता.
तर बघा आता आम्ही कुंडलमध्ये एंट्री केली आहे. बघा इकडं हे पहिले इकडं राहायचे, काय म्हणते त्याला, मारवडा है ना.
हे काय?
आम्ही कुंडलमध्ये एंट्री केली आहे. बस बस स्टँड आहे कुंडलचं, तिथं थांबवणार आहे. आता चाय वगैरे पिणार आहे आम्ही. तर बघा
एसटीच आहे होय, पण इथं आता आणून देतो.
हां या सर्वांनी चाय प्यायला. चाय लय भारी असतो इथला. मी लग्न नवीन झालं इथं द्यायची.
चाय प्या. ती आमची रिक्षा चालवतीये. तू बघ पुढं, घरी न्या बाळा म्हणला नीट नीट कर.
इथं कलिंगड आहे.
तर बघा आम्ही आमच्या गावात पोचलो या.
उतर की आता.
हे माझं नाही, माझ्या नवऱ्याचं गाव आहे.
हम्म.
तर बघा हे माझं घर आहे, माझ्या नवऱ्याचं. सामान घेऊन या सर्व. तर हे आम्हाला भेटलेलं आहे असं. सासू राहते एकटी इथं. कसं वाटतंय बघा.
सगळे एका बाजूला
टिंग टिंग टिंग.
नाही ते याच्या खालती वाट.
कपाट कुठे गेलं?
वर बसली.
तर बघा आम्ही आलो तर इथं गॅस संपलेला आहे. तर चुली बघा चाय बनतोय. डॉक्टर आले ती घरी. बघा धावतो डॉक्टर गावाला, घरी डॉक्टर येते ती. मुंबईला नाही येत ना, गावाला डॉक्टर.
इथंच आहे ना, फोन लावला की येते ना.
हम्म. तर बघा काय काय लावलंय आमच्या दारामध्ये. एकटीच राहते सासू इथं. तर बघा आता आम्ही चाललोय परत गाव. संपलाय आणि नेटच नाही मोबाईलमध्ये, मग व्हिडिओ कसं पाठवणार? त्यासाठी रिचार्ज मारायला चालली मी आता. तर इथं जवळपास नाही आहे, मग गावातच जायला लागतं. मग अशी आम्ही आलो ना तिथं चाललो आहे आता परत. तर बसली मी जरा पाटणीत, अचानकच चमक भरली माझ्या. म्हणलं इथं आता गोळी पण आणावी मग. आता आम्ही चाललो. तर आम्ही आता सध्या आहे ना कुंडलला आलेलो आहे. कुंडल माझं गाव आहे, म्हणजे माझं माहेर आहे, ह्यांचं गाव आहे, ह्यांचं आजोळ आहे, आजोळ आहे ना हो. तर तिथं माझी सासू राहते. तो उद्या आमच्या गावची यात्रा आहे म्हणून आम्ही इकडे आलेलो आहे. उद्या जाणार आहे, मग आमचं गाव बी धावतो तुम्हाला, रेवण गाव. चला आपण रिचार्ज टाकून घेऊया पटकन. तो ह्यो कुंडलचा फाटा आहे, तर वडापाव न्यायला आलोय आम्ही.
बेळगाव, इंगळी, या रस्त्यांसाठी देखील एकशे सदुसष्ट कोटी रुपये इतका भरीव निधी उपलब्ध करून देण्यात आला.
तर मगाशी काय खायला भेटलं नाही, आम्हाला वाटलं आतमध्ये भेटेल म्हणून आलो, तर तिथं काय भेटलंच नाही.
राष्ट्रीय महामार्गांच्या जाळ्यासोबतच सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागातील रस्त्यांचे मजबूतीकरण व निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे.
मला द्या ना पाणी. पूर्ण गार वडापाव होते म्हणून नाही घेतला आम्ही. आता चाललो आम्ही.
यासाठी सगळे प्रयत्न केले ते आपल्या संजय काकांनी.
तर बघा,
सांगली जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा सुसज्ज.
तर बघा आता आम्ही पुढे चाललोय. बघा इथं बघतो आता. तर बघा इथं वडापाव बघायला गेले ती, आहेत का गरम म्हणून म्हणून गेल्यात आतमध्ये. आता बघू.
हाय वाटतं म्हणूनच थांबले मी, नसतं तर लगेच झालं असतं बाहेर. तर हा कुंडल फाटा आहे. आम्ही लय येत नाही इकडे, आम्ही पाच वर्षानं चार वर्षांनी येतो. बघा वडापाव घेतला आता आम्ही. तर आता गॅससाठी चालले, थोडं पलूसला कुठेतरी आहे ते जाऊन बघून येतो. आता उद्या परत नाही भेटल्यावर काय करायचं आहे का नाही वाटत? नाही भेटल्यावर काय करायचं परत? उद्या उद्या जत्रा आहे म्हणल्यावर कोणी कोणी सकाळचीच लवकर भरून घेतेली, मग आताच भरून ठेवूया.
मग तेच ना, मग पेट्रोल शक्यतो इकडे नाही जास्त कोण, पण एक बाय चान्स माहिती असेल तर तोच भरून तिकडे जावं.
हम्म भरून घेतो म्हणजे उद्या चार दोन तीन वाजता निघू मग. चला भैया, हीच आहे का सी एन जी भारत आहे का? आहे ना, चला की आतमध्ये भेटला पाहिजे. हम्म कापला की सण बॅड लगे. आम्हाला गॅस नाही भेटलाय. उद्या बोलले या सहा वाजता मग देतो. तो उद्या येतील, कारण की मग अशी आम्ही पेट्रोल तर भरलेलंच, पण लागणारे जत्रेला जाणारे म्हणलं गॅस पाहिजेच ना. तर बघू, तर विचार गेलेत काय म्हणतात बघूया. बघा तिथं उभं राहिले ती, त्यांना विचारते तर तरी बी ते सहालाच बोलते ती. तो बी माणूस आलाय ना, त्यांना बी पाहिजे, पण गॅसच नाही आहे. तर काय करते ते थांबले तिथं बोलत. तर बघा पेट्रोल नाही भेटलं, नाही भेटला तर पेट्रोल टाकलाय, मग उद्या येऊन टाकतील गॅस. चला चाललो घरी आता. आता आम्ही घरी आलो आहे. गॅस वगैरे नाही भेटला उद्या सकाळ. तर मम्मी पण आली बघा आमच्या संग. बघा गॅस संपलाय म्हणून चुलीवर स्वयंपाक चाललाय. तर आता बघा त्याच्यावर मटण शिजतंय बघा. आणि माझ्या मिस्टरांची मम्मी माहिती आहे ना सागर तुम्हाला, सासूबाई आहे सागर माहिती आहे ना. तर कोण कोण चुलीवलं मटण खातं ते सांगा. आम्ही कुंडाला आलोय बघा.
होते.
बघा कसली आग लागली आहे.
एवढं
हम्म.
मटन मटन मसाला.
बघा जेवण मटणाचं केलंय, या जेवायला सर्वांनी. बघा जेवण वगैरे झालं सर्व, आता आम्ही झोपलो, झोपायची तयारी केली आहे. सर्वांना गुड नाईट. आणि कालचा व्हिडिओ टाकला नाही आहे कारण की इकडे खूप नेटवर्क प्रॉब्लेम आहे. तर उद्या टाकणार आहे मी दोन्ही सोबतच. तर लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा कमेंटमध्ये. Good night.